भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे असा आश्वासक दिलासा देणाऱ्या अक्कलकोट निवासी श्री स्वामी समर्थ महाराजांची आज एकशे सेहेचाळीसावी पुण्यतिथी. यानिमित्त आज स्वामींच्या मंदिरात विविध धार्मिक आणि आध्यात्मिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. तर श्री क्षेत्र अक्कलकोटमध्ये आज भक्तांची अलोट गर्दी होती.
श्री दत्तात्रयांचा तिसरा अवतार मानलेल्या श्री स्वामी समर्थांनी चैत्र वद्य त्रयोदशीच्या दिवशी अक्कलकोट इथं वटवृक्षाच्या खाली आपलं अवतार कार्य संपवलं. अठराशे छप्पन्नमध्ये अक्कलकोटमध्ये प्रकट झालेल्या स्वामींनी बावीस वर्ष याच ठिकाणी वास्तव्य करून आपलं कार्य पूर्ण केलं. तेव्हापासून स्वामींची पुण्यतिथी विविध धार्मिक कार्यक्रमांनी संपन्न होते. आज स्वामींची एकशे सेहेचाळीसावी पुण्यतिथी असल्यानं अक्कलकोट नगरीत भाविकांनी एकच गर्दी केली होती. या निमित्तानं मंदिरात अनेक धार्मिक कार्यक्रम संपन्न झाले. देवस्थान समिती आणि अक्कलकोट संस्थानच्या वतीनं श्रींना पारंपरिक लघुरुद्र अभिषेक करण्यात आला. त्यानंतर सकाळी अकरा वाजता आरती आणि महानैवेद्य झाला. राजघराण्याच्या वतीनं स्वामींना महानैवेद्य अर्पण करण्यात आला, तर सायंकाळी पालखी सोहळा झाला. दिवसभर अक्कलकोट नगरी भक्तांनी फुलून गेली. दुसरीकडे Kolhapur आतील कोटीतीर्थ इथल्या स्वामी समर्थ मंदिरात आज आरती, नामस्मरण असे कार्यक्रम झाले. दिवसभर हजारो भाविकांनी स्वामींचं दर्शन घेतलं. कोटीतीर्थ तलावाच्या काठावर असलेल्या दिंडोरी प्रणित श्री स्वामी समर्थ मंदिरात स्वामींच्या पुण्यतिथीनिमित्त गेले आठ दिवस अखंड नामजप यज्ञ सुरू होता. त्याची आज सांगता झाली. शिवाय बलिपूर्णाहुती आणि महाआरती करण्यात आली. श्री स्वामी समर्थांच्या प्रतिमेला आकर्षक सजावट करण्यात आली होती, तर संपूर्ण मंदिर पाना फुलांच्या माळांनी सजवलं होतं. रुईकर कॉलनीतील प्रज्ञापुरी इथल्या स्वामी समर्थ मंदिरात आज सकाळी आरती, अभिषेक, नामस्मरण असे कार्यक्रम झाले. सकाळी श्री स्वामी सारामृत वाचन करण्यात आलं. सायंकाळी स्वरांजली महिला भजनी मंडळाचा कार्यक्रम झाला. आरतीनंतर प्रसाद वाटप करण्यात आलं. इथंही आज स्वामी दर्शनासाठी भाविकांनी चांगलीच गर्दी केली होती. शाहूपुरी चौथ्या गल्लीतील स्वामी भक्त सुधाकर परमणे यांच्या निवासस्थानी दरवर्षीप्रमाणे यंदाही श्री स्वामी समर्थांच्या पुण्यतिथीनिमित्त पूजा आणि महाप्रसाद झाला. पहाटेपासूनच भाविकांनी दर्शनासाठी गर्दी केली होती. स्वामींच्या भव्य प्रतिमेला पाना फुलांची आकर्षक सजावट करण्यात आली होती, तर स्वामींच्या प्रतिमेसमोर विविध प्रकारची फळे, मिठाईचा नैवेद्य ठेवण्यात आला होता. परमपूज्य बाळ महाराज यांच्या पुढाकारानं होणाऱ्या कार्यक्रमात दुपारी स्वामी समर्थांच्या नामाचा गजर झाला. त्यानंतर स्वामींची आरती झाली. विमल कोठावळे, पूजा परमणे, राजू कोठावळे, अमर कोठावळे, रमेश कांबळे, प्रकाश भोसले यांच्यासह शेकडो स्वामी भक्तांच्या उपस्थितीत सुमारे तीन हजार भाविकांना प्रसादाचं वाटप करण्यात आलं. Kolhapur आतील रंकाळा टॉवर समोरील पानारी मळा इथल्या स्वामी भक्त किशोर भोसले महाराज यांच्या निवासस्थानी आज स्वामी समर्थ पुण्यतिथीनिमित्त विविध धार्मिक उपक्रम संपन्न झाले. सकाळी अभिषेक, आरती असे कार्यक्रम होऊन दुपारी नैवेद्य अर्पण करून स्वामी समर्थांचा गजर करण्यात आला. त्यानंतर भाविकांना प्रसादाचं वाटप करण्यात आलं.